नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अखेर धनंजय पवारने तो महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे तो निर्णय व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, मी कोणत्याही टीमचा नाही, डीपीने टीम बी ला राम राम ठोकला आहे. तर धनंजय पवारने असं का केलं आहे त्याचं कारण देखील सांगितलं आहे. मित्रांनो, नव्या प्रोमोमध्ये डीपी निक्कीला सांगत आहे की मी कोणत्याही टीमचा हिस्सा नाही. पुढे डीपी संग्रामला विचारतात स्ट्रॅटर्जी बाबतीत कोण बोलत होतं, त्यावर संग्राम तूच की असं म्हणतो. त्यावर निक्की म्हणते पण दिसतंय नाही ना. पुढे डीपी म्हणतात की अभिजित आणि अंकिता या दोघांमुळे मला सावली म्हणतात ना, मला जर दिसायचं तर तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. त्यामुळे आता नवीन प्रोमोवरून डीपींना त्यांच्या खेळाची स्ट्रॅटर्जी बदललेली दिसून येत आहे. त्यामुळे आता ते अभिजित व अंकिता बरोबर खेळणार की नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. गेले काही दिवस डीपी आपल्या ग्रुपपासून वेगवेगळे राहत असल्याचे पाहायला मिळत आहे. अभिजितच्या वागण्यामुळे तो टीम पासून दूर जातोय की काय असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. त्यानंतर डीपी व अंकितामध्येही काही कारणामुळे मतभेद झालेले होते. तर मित्रांनो, डीपीच्या या महत्त्वाच्या निर्णयामुळे टीम बी वर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.